शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या उमेदवार पूजा करलकर ह्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत. या प्रभागामध्ये आमचे सुमित जाधव, वृंदा गवंडी ह्या उमेदवार आहेत आणि पूजा करलकर ह्या गेल्या अनेक वर्षे या विभागाचे नगरसेवक म्हणून या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रभागातून काम करत आहेत आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही लोकांना माहिती आहे आणि त्यामुळे कोणाचे कुबड्या न घेता त्या नगरपालिकेत सक्षम कारभार करू शकतात आणि त्यामुळे आम्हाला प्रचाराला प्रतिसाद संपूर्ण मालवण शहरातून अत्यंत चांगला मिळतो आहे आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशाल ह्या चिन्हावर निवडून लोक आम्हाला मतदान करतील असा आम्हाला विश्वास आहे.
यापूर्वी मालवण नगरपालिकेवरती ठाकरे शिवसेनेचा नगराध्यक्ष होता. यावेळेला भाजप आणि शिंदे शिवसेनेकडून प्रतिष्ठेची निवडणूक केली जाते. आपण या मतदारसंघाचे माजी आमदार आहात, कशा प्रकारे बघता या निवडणुकीत, कारण तुमची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे.
खरं तर ही आता निवडणूक जवळजवळ 9 वर्षाने या नगरपालिकेची होते. 5 वर्षापूर्वी 9 वर्षापूर्वी शिवसेनेचा नगराध्यक्ष म्हणून या लोकांनी विश्वास आमच्यावर दाखवला होता आणि नगराध्यक्ष केला होता. त्या 5 वर्षात आम्ही वेगवेगळी कामं विकासाची केलेली आहेत, परंतु जे नगराध्यक्ष होते किंवा अनेक नगरसेवक होते त्यांनी वेगवेगळ्या आमिषाने आज वेगवेगळ्या पक्षामध्ये भाजप किंवा शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि परंतु गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्यात सत्ता असून किंवा गेल्या 1.25 वर्षामध्ये या विभागाचे आमदार निलेश राणे असून या शहरामध्ये कुठलाही विकास झाला नाही गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आणि जी कामं आम्ही आणलेली ती कामं जवळजवळ 100 कोटी रुपयाचा निधी या नगरपालिकेच्या खात्यामध्ये पडून आहे. या उलट मच्छीमारांचे प्रश्न तसेच राहिलेले आहेत. आजच्या निवडणुकीमध्ये मच्छीमारांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम शिंदे शिवसेनेने केलेलं आहे, भाजपने केलं आहे. कारण पर्सेंट ज्यांच्या नावावर पर्सेंट आहेत अशा लोकांना धनदाडग्यांना पैसे खर्च केले पाहिजेत म्हणून उमेदवारी दिलेली आहे, पैसे घेऊन उमेदवारी दिलेली आहे आणि त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये आमच्यातले सर्वसामान्य लोक आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. आज अनेक उमेदवारांना वेगवेगळी आमिष या ठिकाणी दाखवली, जसे राज्यात चालू आहे तसंच या मतदारसंघामध्ये या मालवणमध्ये सुद्धा चालू होतं, परंतु आमचे लोक प्रामाणिकपणे आमच्यावर आहेत आणि निवडणुकीमध्ये सुद्धा ते प्रामाणिकपणेच काम करतील असा आम्हाला विश्वास आहे.
युतीतले दोन पक्ष आमने सामने ठाकले आहेत. युती तुटण्याचा फायदा ठाकरे शिवसेनेला होईल का, काय सांगा?
नाही, खरं तर दोन्ही सत्ताधारी गेल्या 1.5 वर्षापूर्वी काय करत होते, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये कसे गळे घालत होते आणि आज कसे एकमेकांची लक्तरे करतायत, म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, विकासासाठी बाहेर नाही, जे काम केलं नाही ते दुसऱ्यावर ढकलतायत. म्हणजे एक लोक गेले की सांगतायत की ते आमदार निलेश राणे असल्यामुळे झालं नाहीत आणि शिंदेवाले गेले की सांगतात की भाजपचे पालकमंत्री असल्यामुळे हे काम झालं नाही आणि त्यामुळे दोन्ही एकमेकावर घालतायत. त्यामुळे लोकांनी सुज्ञपणे विचार करतील आणि त्याचा फायदा आम्हाला होईल.
नितेश राणे म्हणतात की कणकवलीमध्ये तुमची शिंदे सेनेची आणि उद्धव ठाकरे गटाची युती आहे, मात्र इथे मालवणमध्ये हे दोघंजण एकमेकांच्या विरोधात ठाकलेत आणि Vaibhav Naik हे मौनी बाबा आहेत, ते का बोलत नाही यावर?
नाही, खरं तर मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो आहे. या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सगळे उमेदवार सक्षमपणे या ठिकाणी उभे आहेत. कणकवलीमध्ये मात्र शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक चालू आहे. तिथे शिंदे सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे असा काही प्रश्न नाही आणि त्यामुळे त्यामध्ये पक्ष काय नाही, त्यामुळे ज्यावेळी मला बोलायचं असेल त्यावेळी मी निश्चित कणकवलीच्या निवडणुकीमध्ये बोलेल, परंतु आता या शहराच्या निवडणुकीमध्ये मी आहे आणि ह्या शहराची निवडणूक आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या चिन्हावर लढवतो.
समीर नलावडे यांच्या मतदारसंघात 169 बाहेरून आलेले मतदार आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये 3 मुस्लिम मतदार आहेत. हा मुद्दा निलेश राणे यांनी उपस्थित केलेला आहे. त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारसुद्धा केलेली आहे आणि याची दखल न घेतल्यास आपण आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारासुद्धा दिला आहे.
त्या संदर्भात निवडणूक आयोगाने दखल घ्यावी.
तुम्ही जी निलेश राणेंची तक्रार केलेली त्यांच्याकडे संरक्षणाबद्दल, तर ते म्हणतात की वैभव नाईक हे जेलसीपणाने ही तक्रार करतात, कारण आपण हिंदुत्वाचे मुद्दे उपस्थित केलेले म्हणून आपल्याला संरक्षण देण्यात आलेले आहे.
नाही, एकीकडे हिंदुत्वाचे मुद्दे करायचे आणि आज मशिदीमध्ये किंवा मुस्लिम लोकांकडे मतं मागण्यासाठी भीक मागायची असा प्रकार त्यांचा सुरू आहे. खरं तर आमचं एवढंच म्हणणं होतं की सर्वसामान्य लोकांना आज चोऱ्या किती झाल्या आहेत. आज आमचे कट्ट्याकडे आमचे ग्रामपंचायत सदस्य बाबू टेंबुलकर आहेत की तिथे दरोडे पडलेत, 2 माणसांचे खून झालेत, ते आरोपी अजून मिळत नाहीत आणि ह्यांना संरक्षण कशाला पाहिजे असा आमचा प्रश्न होता. त्यामुळे पोलिसांनी अशा संरक्षणाकडे, अशा शोषणांकडे कमी करावं आणि निलेश राणेंनीसुद्धा आमदार म्हणून गेल्या 1.5 वर्षामध्ये काय काम केलं हे लोकांसमोर सांगितलं पाहिजे. या अशा संरक्षण घेऊन, गाड्या घेऊन लोकांना शोषणिंग करून लोकांना भुलवायचं हा प्रकार त्यांनी थांबवला पाहिजे आणि त्यांना संरक्षण असेल तर त्यांना योग्य पद्धतीने दिलं पाहिजे, त्याबद्दल आमचा वाद नाही. परंतु शोषणिंग करण्यासाठी आणि पोलिसांचा अतिरिक्त कारभार म्हणजे जिथे चोऱ्या होत आहेत, खून पडत आहेत तिथे पोलीस नाहीत आणि ह्यांच्या दिमागीला पोलीस का, हा आमचा प्रश्न होता.
ज्या संदेश पारकरांनी नारायण राणेंचे फोटो कचऱ्याच्या पेटीत टाकले होते त्याच संदेश पारकर यांचा प्रचार आज निलेश राणे यांना करायला लागतो, अशा पद्धतीची टीका समीर नलावडे करतायत.
नाही, आता समीर नलावडे च्या विरोधात उमेदवार असल्यामुळे ते त्या पद्धतीने टीका करतील, परंतु लोक योग्य पद्धतीने याचा विचार करून लोक योग्य निर्णय कणकवलीमध्ये घेतील.
आता जो एकच मिनिट, आता जो ह्यांनी निलेश राणेंनी जो मुद्दा उपस्थित केला आहे 169 बाहेरून मतं आणलेली आहेत, तुमचं मत त्यावर काय आहे? खरंच बाहेरून मतं आलीत का?
नाही, निवडणूक आयोग त्याच्याबद्दल त्यांनी तक्रार केली आहे, निवडणूक आयोगाने त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे.
कणकवलीमध्ये नेमकं काय होईल वाटतं? कारण नितेश राणेंना रोखण्यासाठी सर्व पक्ष तुम्ही एकत्र आलात, मोड बांधली गेली आहे. काय वाटतं तुम्हाला, काय चित्र असेल?
नाही, ह्यात नितेश राणेंना रोखण्यासाठी ही मोड बांधली नाही, तर तिथल्या कारभाराच्या भ्रष्टाचाराविरुद्ध, नगराध्यक्षांच्या अरेरावीविरुद्ध तिथल्या लोकांनी ही मोठ बांधलेली आहे. ही काही नितेश राणेंच्या विरुद्ध मोठ नाही, तर ही अरेरावीविरुद्ध ही मोठ आहे आणि त्याला काही लोकांनी पाठिंबा दिला आहे, हाच त्यातला विषय आहे.
पुढच्या काळात जे प्रचार होतील कणकवलीत त्यात वैभव नाईक आणि निलेश राणे एकत्रितरित्या प्रचार करणार आहेत.
नाही, मी पहिला आमची भूमिका स्पष्ट आहे, कुठल्या पक्षाच्या भूमिकेवर आम्ही नसणार आहोत. आम्ही तिथल्या शहर विकास आघाडीच्या जे आहेत त्यांचा प्रचार ते शहर विकास आघाडी म्हणून करतील. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आज अनेक आमिष येऊन सुद्धा आमच्यावर अनेक कार्यकर्ते राहिलेत, उमेदवार राहिलेत आणि आम्ही स्वतः उद्धवजींबरोबर आहोत. त्यामुळे आम्ही मालवणमध्ये प्रचारामध्ये आहोत आणि आम्ही आमची भूमिका जिथे विरोधाची असेल तिथे विरोधाची बाजू, जिथे सहकार्य असेल तिथे सहकार्याचे करू.
ओके.